निलेश साहेब निवडून आल्यानंतर कुडाळ मालवणच्या जो काही विकासाचा बॅकलॉग आहे, एक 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 सगळ्या गोष्टी भरत चाललेल्या आहे. म्हणून हा पायगुण असतो खरं म्हटलं. चांगले लोक सत्तेवर आणि त्या त्या पदावर बसले तर बघा सगळ्या गोष्टी कशा व्हायला सुरू होतात. कधी कधी वाटतं सामंत साहेब, आपल्या त्या एअरपोर्टला पण जी ती लावलेली पाटी आहे ना, ती बदलायला पाहिजे. कारण का मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे त्याचं उद्घाटन केलेलं आहे, तर ते त्या चपटा पायाच्या मुख्यमंत्र्यांनी केला असल्यामुळे तो एअरपोर्टच बंद पडतोय. म्हणून मध्येच जाऊन ते पूर्ण जरा ते दगड कसा बदलता येईल त्यावर सरकार म्हणून आम्ही थोडं विचार करायला पाहिजे. तर बघा कशा गोष्टी होतात. आदर्श लोकप्रतिनिधी लोकांच्या इच्छेच्या पलीकडे आणि लोकांच्या हिताच्या पलीकडे आम्ही काहीच सहन करणार नाही, ही जी काही मानसिकता आहे त्यामुळे ही अशी कामं होतात.
दीड फुट्या संघटनेचा अध्यक्ष नित्या राणे पुन्हा एकदा भुकलेला आहे. तो काय म्हणतो की उद्धव ठाकरे हे चपट्या पायाचे मुख्यमंत्री होते, असं काय तर तो बडबड केलेला आहे. त्या नित्या राणेला सांगतो, अरे दीड फुट्या, उद्धव साहेबाला चपटा पायाचा म्हणण्यापेक्षा तुझं तोंड बघ आरशामध्ये, काय तू कुठल्या पद्धतीने दिसतो. तुझं मुंगसासारखं तोंड, तुझं तोंड बघितल्यानंतर लोकांना जेवण जात नाही आणि तू उद्धव साहेबाला बोलतो. उद्धव साहेबावर टीका करण्याची तुझी लायकी आहे का रे दीड फुट्या? अरे नित्या राणे, मातोश्रीच्या जीवावर तुझा बाप मोठा झाला. उद्धव साहेबांनी लात मारून तुम्हाला मातोश्रीच्या बाहेर हाकलून दिलं. तुला आणि तुझ्या दोन भावांना तुम्हाला मातोश्रीच्या बाहेर हाकलून दिलं. आज तुमची ही परिस्थिती आहे. अरे अवकातीमध्ये राहा नित्या राणे. ज्या बापांना मोठं केलं ना त्या बापाला कधी बोलायचं नसतं आणि तुम्ही बापाला विसरणारे अवलाद आहे तुम्ही. अरे उद्धव साहेब जर उभारले ना तू उद्धव साहेबाच्या पायापर्यंत सुद्धा जात नाही एवढी तुझी उंची दीड फुट्या. अरे मुंगसासारख्या तोंडाच्या, ह्याच्या पुढे जर उद्धव साहेबाला बोलला तर शिवसैनिक तुला सोडणार नाही. शिवसैनिक तुला जशाच तसं उत्तर द्यायला खंबीर आहे. तुझी लायकी काय आहे हे अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे. मातोश्रीच्या तुकड्यावर जगणारी अवलाद आहे तू जगणारी, त्यामुळे अवकातमध्ये राहा. जय महाराष्ट्र.